एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सोलापूर जिल्ह्यात 3 ठिकाणी भूकंपाचे धक्के, शहाजी बापूंचा सांगोला केंद्रबिंदू. गेल्याच आठवड्यात थायलंडमध्ये भूकंपाचे मोठे धक्के बसल्याने बँकॉकसह शेजारील देशांचं मोठं नुकसान झालं आहे. उंच उंच इमारती पत्त्याच्या बंगल्यासारख्या कोसळल्याचं दिसून आलंय आणि या दुर्घटनेत मोठी जीवितहानी, वित्तहानी झाली होती. हजारोंपेक्षा अधिक नागरिकांनी आपला जीव गमावला आहे आणि या घटनेचे व्हिडिओ देखील मनाला चटके लागणारे आहेत. दरम्यान राज्यातील सोलापूर जिल्ह्यात आज भूकंपाचे सौम्य धक्के बसल्याची माहिती समोर येते. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याचं समजत आहे. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने याबाबतचं ट्विट करत माहिती दिली आहे. त्यामुळे सोलापूरसह जिल्ह्यातील नागरिकांमध्ये काहीशी भीती पसरली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा येथे 2.6 रेक्टर स्केल भूकंपाच्या तीव्रतेचे धक्के जाणवले आहेत. साधारणपणे आज सकाळी 11 वाजून 22 मिनिटांनी काही क्षणासाठी हे भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती आहे आणि सुदैवाने या भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणत्याही पद्धतीची हानी झालेली नाही. मात्र भूकंपाचे वृत्त समजताच नागरिकांच्या मनात काहीशी भीती निर्माण झालेली आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हाटील फेम. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला मतदारसंघात भूकंपाचे केंद्रस्थान आहे. दरम्यान महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात सातत्यानं भूकंपाचे धक्के बसत असतात. येथील कोयना परिसरात भूकंपाचे केंद्र असते. सौम्य भूकंपाच्या धक्क्याने येथील परिसर काहीसा हादरून जातो. मात्र या भूकंपामुळे लातूर भूकंपाच्या आठवणी ताज्या होत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आजच्या भूकंपानंतर काहींनी लातूरमधल्या भूकंपाच्या आठवणी ताज्या केल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.